अजय, अखेर या pandharpur नगरीमध्ये, पंढरी नगरीमध्ये या सगळ्या वारकऱ्यांचं स्वागत झालेलं आहे आणि वारकऱ्यांचा इतक्या दिवसाचा थकवा असेल, जी त्यांना आपल्या विठुरायाला भेटण्याची आस होती, ओढ होती, ती आता जवळजवळ संपत चाललेली आहे. कारण पंढरीमध्ये आल्यावर आपल्या विठुरायाला भेटल्याचीच भावना खरं तर प्रत्येकाच्या मनात असते, कदाचित तुझ्याही मनात तीच भावना असेल.
अगदी बरोबर आहे, तू जसं म्हणाल की यांचा थकवा दूर झालाय. संतांनी तर यांना सांगितलंय, सगळ्या वारकऱ्यांना सांगितलंय की यांचा अनंता जन्मीचा शीण गेला. म्हणजे फक्त एका वारकऱ्याला मी विचारलं की म्हटलं तुम्ही थकला नाहीत का 15 दिवस चालून, तर तो म्हणाला, त्याचं उत्तर होतं की आम्ही फक्त 15 दिवस चालतो, पंढरीचा पांडुरंग जो आहे तो 28 युगापासून आमच्यासाठी उभा आहे, तो प्रतीक्षा करतोय भक्ताची. त्याच्यामुळे वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आज सगळे वारकरी आता पंढरीत दाखल होत आहेत. आपण ज्या रस्त्यावर जिथे उभे आहोत, आम्ही ज्या रस्त्यावर उभे आहोत तो रस्ता पंढरीच्या मंदिराकडे जातो, विठ्ठलाच्या मंदिराकडे जातो. सगळ्या वारकऱ्यांची रीघ लागली आहे मंदिराकडे जाण्यासाठी. त्यांना इथे यायचं आहे, चंद्रभागेत स्नान करायचं आहे, पंढरीनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. पंढरीला जेव्हा वारकरी येतो तेव्हा त्याचं पहिलं उद्दिष्ट पूर्ण होतं, ते म्हणजे आपली वारी पूर्ण झाली. हे त्याच्या मनात एक खूप मोठं समाधान असतं की आपली वारी पूर्ण झाली. दुसरं त्याला हे करायचं असतं, चंद्रभागेत स्नान करायचं असतं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असतं. म्हणजे वर्षभराचा त्याचा जो थकवा असतो तो पूर्ण होतो, तो दूर होतो आणि अनंत त्याचा जो जन्मीचा जो शीन आहे तो जातो आणि नव्या उत्साहात हे सगळे वारकरी तयार होतात. आता काही एक दिंडी आपल्यासोबत आहे, गेली 20 दिवस चालत चालत पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्यांना आस लागली होती, ती ओढ लागली होती. आज त्यांची ती ओढ आता पूर्ण झालेली आहे. माऊली, आता विठ्ठलाचं दर्शन होणार आहे तुम्हाला. गेली 20 दिवस तुम्ही चालत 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 पंढरी साहेबकडे निघाला होता.
हो हो, या ठिकाणी भूलोक वैकुंठामध्ये पंढरी मायबापाकडे आल्यावर असं वाटतं की आम्ही खरोखरच स्वर्गात आलो आहोत, खरोखरच आम्हाला मुक्ती मिळालेली आहे. या ठिकाणी पांडुरंगाला एवढीच मागणी आहे की आमच्या शेतकरी राजाला, बळीराजाला सुखी ठेव आणि खरंच धन्य वाटतंय की आमच्या माहेराला आल्यामुळे.
माहेराला आलंय याचा सगळ्यांना आनंद होतोय आणि एकच मागणं ते पांडुरंगाकडे मागताय की हे बा विठ्ठला, पाऊस येऊ दे, सगळ्या वारकऱ्यांवर पावसाचा वर्षाव होऊ दे, या मातीवर, काळ्या मातीवर पावसाचा वर्षाव होऊ दे आणि आम्हाला नवीन एक सोन्याचं पीक असं घेऊ दे, येऊ देत, नवीन अंकुर फुटू देत. हेच सगळे वारकरी आज विठ्ठलाला साकडं घालतायत मनात.
अगदी खरं अजय, आणि त्यामुळेच आज सगळे वारकरी जे आहेत या पंढरी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आपण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा या विठुरायाचं दर्शन जे आहे ते थेट घडवणार आहोत आणि या वारकऱ्यांशी सुद्धा आपण इतर बुलेटिन्समध्ये सुद्धा संवाद साधणार आहोत. अजय, या संपूर्ण माहितीबद्दल.